ते समाधान दादाच्या त्यांच्या इकडून उभा राहिल्यात, त्यांना आम्ही मतदान करणार.
म्हणजे तुम्ही
त्यांची त्यांनाच आम्ही निवडून देणार, अजून बी दादालाच निवडून देणार आहे आम्ही समाधानला.
रस रस्ते, पाणी, आता पाणी येणार आहे इथं आंधळगावला, ती पायपाई आले.
काय काय केलं?
त्या गावचं कसं सोडून चालतं हो सर? त्याला धरावं लागणार आहे आणि त्याच्या मागं आहे त्याला धरावं लागणार आहे शिवशरणा.
नमस्कार, लोकनामा न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. सध्या जिल्हा परिषद व पंचायत समितीची निवडणूक लागलेली आहे. आपण सध्या लक्ष्मी दहिवडी गटातील म अ, मतदारांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊया. रणसंग्राम तापलेला आहे सध्या. चल चला लोकांच्या प्रतिक्रिया काय आहेत बघूया आपण.
मामा नमस्कार.
नमस्कार.
काय नाव?
माणिक लेंडू.
गाव?
अंधळगाव.
जिल्हा परिषद निवडणूक लागली त्या, काय वाटतं तुम्हाला त्याबद्दल?
हां. आहे की आता शिवशरण, परत तुमचा ते हे काय त्याचं आडनाव आहे, जाधव.
आमदार साहेबाचं काय काम आहे इथं?
हो, आहे, चांगला आहे ते.
काय काय केलं आमदार साहेबांनी काम?
आहे, चालू आहे, करते काय आहे ते चालू, काय काय विकास आहे.
आमदार साहेबांना उमेदवार दिली, त्यांना निवडून देणार का कसं?
हो, देणार की.
नमस्कार.
नमस्कार.
जिल्हा परिषदेच्या निवडणुका लागल्यात, तुमच्या गावातलं वातावरण काय म्हणतंय?
हा, भाजप.
काय विषय भाजपचा?
कामं चांगली आहे ती.
काय काम?
काम पाणी आलं आहे, सगळं व्यवस्थित आहे.
आमदार साहेबांनी काय काम केलंय गावात?
होय, भरपूर.
काय काय केलं?
मस्त आता पाणी आलं आहे, बाकीची इमारती दिली त्या.
बरं. ते आमदार साहेबाच्या वतीनं दोन उमेदवार उभारले तुमच्या गटात.
उमेदवार उभे आहेत, करुणा शिवशरण, दीपाली अनंत ताड, भाजपकडून उभा आहेत की भरपूर ब मतांनी निवडून येतील.
कुठले इथले आमच्या इथली बाळूताड आहे ते.
हां, बरं. आणि
मग हे जे मा मासरूंची शिवशरण.
माचून हां बरं. काय वातावरण आहे गावामध्ये साधारण?
गावामध्ये काय आता आपल्या गावचं कसं सोडून चालतं हो सर?
बरं. मग
त्याला धरावं लागणार आहे आणि त्याच्या मागं आहे त्याला धरावं लागणार आहे शिवशरणा.
बरं. म्हणजे का का द्यावं लागणार आहे? ह्याच्यामध्ये आमदार साहेबांच्या तर्फे ही माणसं उभं राहिलेली आहेत.
होय, खरं आहे, चांगलं आहे
हं. काय आहे काम?
काम. कसं पाण्याचं बी आहे समजच, आमदारचं काम लई चांगलं आहे हो, समजा कडबसनंच.
हं.
मावशी नमस्कार.
नमस्कार.
तुमच्या भागात आमदार कोण आहेत माहित आहे का?
समाधान दादा आवताडे.
काय त्यांनी विकास केलाय तुमच्या भागात?
विकास केला आमच्यात, पाणी, रस्ते, लाईट सगळं चालू आहे आमच्यात, पाणी पुरवठा सगळा चालू आहे.
आमदारच्या कामावर तुम्ही खुश आहे का?
खुश आहे आम्ही सगळेजण.
जिल्हा परिषदला निवडणूक लागली त्या,
आम्ही समाधान दादालाच देणार आहे आम्ही निवडून.
त्यांची उमेद त्यांची उमेदवार निवडून देणार का?
आमची त्यांची त्यांनाच आम्ही निवडून देणार, अजून बी दादालाच निवडून देणार आहे आम्ही समाधानला.
मावशी नमस्कार.
नमस्कार.
काय नाव?
शैनाज बलखान शेख.
जिल्हा परिषद निवडणुका लागली त्या, काय माहित आहे कोण उभारले?
लागलेत. जे समाधान दादाच्या त्यांच्या इकडून उभं राहिलेत त्यांना आम्ही मतदान करणार.
म्हणजे तुम्ही भाजपला मतदान करणार?
हो.
काय समाधान आवताडे यांनी काय केलं तुमच्यासाठी?
आमच्यासाठी रस्तं, पाणी, बांधकामाचं सगळे आम्ही, म्हणजे लाईटचं सगळे त्यांनी जे केलं आहे ते आमच्यासाठी केलं आहे.
म्हणजे एकंदर तुम्ही समाधान आवताडे यांच्या भाजपला मतदान करणार?
हो.
जिल्हा परिषद निवडणुका लागली त्या, तुमच्या भागात कोणाचा वार आहे?
हां. भाजप.
भाजपनं काय काम केलंय गावात?
केले की. रस रस्ते, पाणी.
काय काय केलंय?
आता पाणी येणार आहे इथं आंधळगावला, ती पायपाही आलेत.
बर, अजून काय?
हां. अजून पुढं काय विकास होईल.
त्यांचे उमेदवार कोणाचे माहिती आहे आमदार साहेब?
दीपाली आनंद ताड आणि करुणा शिवशरण.
निवडून येतील का ते?
हां, येतील की.
कसं आहे वातावरण त्यांना गावात तुमच्या?
चांगलं आहे वातावरण.
किती टक्के मतदान होईल
मतदान टोटल होईल एक पंच्याहत्तर टक्के.
भाजपला?
नाही, ओव्हरऑल पंच्याहत्तर टक्के होईल.
त्यातून भाजपला
भाजपला एक पडेल की प पंचावन्न साठ टक्के.
नक्की.